तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जर तुम्ही तूर उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती अकोला, प्रत लाल, आवक दोन हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण सात हजार एकशे पन्नास तर कमाल सात हजार पाचशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती लातूर, दोन हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास तर कमाल सात हजार चारशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार सा समिती सहा हजार आठशे ब्याऐंशी क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण सात हजार एकोणऐंशी तर कमाल सात हजार तीनशे एकोणसाठ रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती तीनशे क्विंटलची आवक, प्रत गज्जर, किमान दर सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण सात हजार शंभर तर कमाल सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती एक हजार एकशे बावन्न क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर सहा हजार दोनशे, सर्वसाधारण सहा हजार नऊशे पंच्याहत्तर तर कमाल सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती एकशे चोपन्न क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर सहा हजार, सर्वसाधारण सहा हजार चारशे तर कमाल सहा हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चाळीसगाव बाजार समिती दोनशे क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार चारशे एकोणऐंशी तर कमाल सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दोंडाईचा बाजार समिती तीनशे नऊ क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार शंभर, सर्वसाधारण पाच हजार दोनशे तर कमाल सहा हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती जालना बेचाळीस क्विंटलची आवक, प्रत काळी, किमान दर आठ हजार नऊशे, सर्वसाधारण नऊ हजार तर कमाल दर नऊ हजार एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे तूर बाजार भाव व असा आहे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, सोयाबीन, कापूस, हरभरा बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेल्या लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा, जेणेकरून अशा प्रकारची माहिती तुम्हाला रोज बघता येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.